महिला सुरक्षेविषयी होणाऱ्या अन्यायाविषयी पोलीस प्रशासनाकडून तातडीने उपाययोजना व्हाव्यात याबाबत भाजप महिला मोर्चाच्या वतीने पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. महिलांच्या सुरक्षिततेसाठी जे दामिनी पथक आणि निर्भया पथक निर्माण केलेले आहे, त्या पथकांना व्यवस्थित मार्गदर्शन करून पोलीस ठाणे अंतर्गत असणाऱ्या वेगवेगळ्या शाळा, महाविद्यालय, उद्याने, बस व रेल्वे स्टेशन आदी ठिकाणी या पथकाकडून त्यांच्यामार्फत गस्त घालण्यात यावे. मुलींची छेडछाड करणाऱ्या मुलांवर व चौकात चौकात उभे राहणाऱ्या मुलांवर तातडीने कारवाई व्हावी. शाळेमध्ये मुलींना त्यांच्यामार्फत प्रशिक्षण देण्यात यावे. कॉलेजच्या मुलीमध्ये जनजागृतीचे कार्यक्रम सामाजिक संस्थांच्या मार्फत राबवावेत. या मध्यंतरी कॅफेमध्ये झालेल्या अत्याचाराच्या अनुषंगाने कॅफेच्या समोर पोलिसांचा गस्त असावा. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवावेत. या सर्वांची दखल घेऊन तातडीने याची अंमलबजावणी व्हावी ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने मागणी करण्यात आली आहे. भाजप महिला प्रदेश महामंत्री स्वाती शिंदे, जिल्हाध्यक्षा गीतांजली ढोपे पाटील, उर्मिला बेलवलकर यांच्यासह भाजप महिला पदाधिकारी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष, त्यांच्या सर्व मंडलाध्यक्ष यांच्यासहित आज मी स्वतः पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांची भेट घेतलेली आहे. विशेष करून कालच्या वर्तमानपत्रामध्ये ज्यावेळेला बातमी प्रसिद्ध झाली की महिलावर होणारे अत्याचार आणि त्याच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्याची आकडेवारी आलेली असता संपूर्ण सांगलीतील महिलांच्यामध्ये अस्वस्थता पसरलेली आहे आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीनं महिला मोर्चाने असं ठरवलं की आज आपल्या SP साहेबांना भेटायचं आणि याबाबत काय उपाययोजना कराव्यात या संदर्भात चर्चा करायची. आज सर्वांनी मिळून आम्ही SP Sandeep Ghuge साहेब यांच्याशी भेट घेतलेली आहे आणि त्यांना सांगितलेली आहे की आत्ताचं जे प्रमाण आहे महिलांच्यावर अत्याचाराचं ते वाढतंय. 2024मध्ये 68 गुन्हे हे बलात्काराचे झालेले आहेत, जवळपास 124 गुन्हे हे अपहरणाचे झालेले आहेत. त्याचबरोबर विनयभंगाचे गुन्हे देखील 227 गुन्हे झालेले आहेत. म्हणजे इतके गुन्हे वाढलेले आहेत.
आज भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा आणि या महिला मोर्चामधली आमची सर्व टीम, त्यामध्ये आमच्या प्रदेशाच्या सरचिटणीस स्वातीताई शिंदे आणि आमच्या सरचिटणीस असू देत जिल्ह्याच्या, त्याचबरोबर सर्व मंडलाध्यक्षा यांच्या समवेत आम्ही पोलीस अधीक्षक संदीप घुगे साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. ते म्हणजे आपल्या सांगलीमध्ये जे काही अत्याचार होत आहेत महिलांवरती, त्या महिलांच्या अत्याचाराची बातमी काल आली आणि खरंच विचार करण्यासारखी गोष्ट होती त्याच्यामध्ये की एवढे अत्याचार महिलांवरती होत आहेत. तर या बाबतीत आम्ही त्यांच्याशी बोलून लहान मुलींना असू दे किंवा आपल्या ज्या कॉलेजच्या मुली आहेत यांनाही असू दे, त्यांना गुड टच बॅड टच, त्याचबरोबर प्रतिकार करण्यासाठी जे काही प्रशिक्षण असेल ते दिलं पाहिजे. त्याचबरोबर निर्भया पथकच्या गाड्या ह्या जास्तीत जास्त आपल्या या परिसरामध्ये जिथं जास्त लोकांची संख्या नसती अशा ठिकाणी फिरवल्या पाहिजेत, असंही आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि त्यासाठी आम्हाला घुगे साहेबांनी खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद मानते. आणि आपल्या सर्व महिलांसाठी आम्ही नेहमीच असे सतर्क राहून काम करू असंही आश्वासित करते. धन्यवाद.